शेतकरी मित्रांनो, आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण माझ्या मशीन मध्ये दम आहे, त्यामुळे माझ्या बोलण्यात सुद्धा दम आहे. बघू शकता, मी सेफ्टी क्लच दाबतो, बघू शकता झिरो ऍक्सिलेटरला आपलं मशीन पुढे जात आहे. मी वाय सुद्धा ऍक्सिलेटर वाढवलेला नाही शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे. आणि हा सेफ्टी क्लच मी दाबतो आता, बघा झिरो ऍक्सिलेटरला आपला रिव्हर्स गिअर सुद्धा येत आहे. शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन आहे. ॲग्रीनियरचं हे 3G model कशा प्रकारे चालतंय लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. झिरो ऍक्सिलेटरला कोणतीच मशीन चालत नाही, ऍक्सिलेटर वाढवून दाखवतात. शेतकरी मित्रांनो, आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण माझ्या मशीन मध्ये दम आहे, त्यामुळे माझ्या बोलण्यात सुद्धा दम आहे. power weeder म्हणजे शेतातील सर्व कामे करणारं मशीन. power weeder म्हणजे बैलजोडीची सर्व कामे करणारं मशीन. power weeder म्हणजे शेतकऱ्यांच्या सच्चा साथी. आणि शेतकरी मित्रांनो, power weeder म्हणजे आपल्या शेतीची सर्व कामे करणारा सर्वोत्तम मशीन. आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनियरचा power weeder म्हणजे शेतकऱ्यांच्या सच्चा साथी, सोबत subsidy, free live demo, free delivery आणि सोबत अटॅचमेंट सुद्धा. शेतकरी मित्रांनो, शेतातील तण काढायचं, गवत काढायचं, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, भांगलणी सर्व कामे करणारा हा आपला सर्वोत्तम power weeder Agrineer power weeder. शेतकरी मित्रांनो, या पॉवर विडरची माहिती, power weeder किती दमदार आहे, किती शक्तिशाली आहे, याचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे Agrineer power weeder. शेतकरी मित्रांनो, power weeder म्हणजे 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येणारं मशीन. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. आपण तंत्रज्ञानाला साथ दिली पाहिजे. विज्ञानाच्या युगामध्ये वेळेची बचत, पैशाची बचत आणि श्रमाची सुद्धा बचत म्हणजेच आपला Agrineer power weeder. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव, Agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनियरचा power weeder कशा प्रकारे चालतो, काय काय काम करतो, या सर्व गोष्टी, त्याचा लाईव्ह डेमो आणि कशा प्रकारे हे पॉवरफुल मशीन आहे का नाही याचा सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स आणि आपल्या ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची माहिती, त्याची किंमत, लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी तुम्हाला या चॅनलवर मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तेव्हा शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. यामध्ये बघू शकता की आपला 32 ब्लेडचा रोटर जोडलेला आहे. या मशीनवर मी स्वतः उभा राहिलेलो आहे. कशा प्रकारे मशीन चालतंय लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, हे आपलं ॲग्रीनियरचं हे 3G model आहे. 3G म्हणजे याला 3 गिअर आहेत, 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स अशामध्ये हे मशीन चालतं. त्यामध्ये दुसरं एक मॉडेल आहे 4G model, याला 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 4 गिअर आहेत. यामध्ये आपलं हे मशीन पॉवरफुल आहे. आपला जो रिव्हर्सचा गिअर आहे तो आपला गिअरबॉक्समध्ये इन्क्लूड आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मशीन ज्यावेळी रिव्हर्स येतं त्यावेळी कोणत्याही प्रकारचा हिसका बसत नाही, मशीन अंगावर येत नाही. अगदी आपल्या सेफ्टीला धरून चालणार हे आपलं मशीन Agrineer power weeder कशा प्रकारे चालतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला देणार आहे. रिव्हर्स कसा येतोय, फॉरवर्ड कसा येतोय, झिरो ऍक्सिलेटर मध्ये आपलं मशीन रन होतंय का, बाकीच्या ज्या मशीन आहेत त्या बंद पडतात, आपलं मशीन बंद पडतंय का, या सर्व तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वारंवार घेऊन येत असतो.
शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला हे मशीन चालू करून दाखवतो. झिरो ऍक्सिलेटरला हे माझं मशीन चालतंय की नाही हे लाईव्ह तुम्ही बघा आणि त्यानंतर तुमचा फीडबॅक मला कमेंटच्या रूपामध्ये कळवा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो आपण सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन चालू करताना आपला जो गिअर आहे तो न्यूट्रल पाहिजे. दोन फॉरवर्डचे गिअर आहेत बघू शकता, आणि हे झिरोवर ठेवले म्हणजे न्यूट्रल आहे. बघू शकता हा लिव्हर आहे तो न्यूट्रलमध्ये आहे. झिरो ऍक्सिलेटर ठेवणार आहे मी, बघू शकता हा हाय आणि हा लो. झिरो ऍक्सिलेटर म्हणजे बघू शकता लोवर ठेवलेला आहे मी. झिरो ऍक्सिलेटरला आपलं मशीन चालतंय का, ॲग्रीनियरचा power weeder चालतोय की नाही याचा सुद्धा मी तुम्हाला हे लाईव्ह प्रात्यक्षिक देणार आहे. बघू शकता मी झिरो ऍक्सिलेटर ठेवलाय. त्यानंतर मी तुम्हाला मशीन चालू करून दाखवणार आहे की मशीन कशा प्रकारे चालू होते आणि कशा प्रकारे रन होते. त्यानंतर खाली यायचं, बघू शकता इकडं ऑन ऑफचा स्विच आहे तो ऑन करायचा. बघू शकता हे ऑफ आहे, मी ऑन केलं. त्यानंतर चोक द्यायचा आणि आपला रिकॉईल आहे तो ओढायचा. बघू शकता झिरो ऍक्सिलेटर मध्ये आपलं मशीन चालू झालेलं आहे. आणि चालू झाल्यानंतर बाकीच्या ज्या मशीनी आहेत, बाकीच्या ज्या कंपनी मशीन देतात यामध्ये त्यांचं झिरो ऍक्सिलेटर मशीन चालत नाही, ते ऍक्सिलेटर सेट करतात. यामध्ये बघू शकता की आपला ऍक्सिलेटर मशीन चालू झालेलं आहे. कितीच बघू शकता की एकदम स्मूथ फायरिंग आहे, कशा प्रकारे आपलं इंजिन चालतंय लाईव्ह बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला फर्स्ट गिअर सुद्धा टाकून सांगतो. बाकीच्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये त्यांचं झिरो ऍक्सिलेटर मशीन रन होत नाही, ऍक्सिलेटर वाढवून ते मशीन चालवतात. यामध्ये बघू शकता हा पहिला गिअर मी टाकतोय, झिरो ऍक्सिलेटर आहे, बघू शकता हा, बघू शकता ऍक्सिलेटर वाढला, पुन्हा जागेवर आला झिरो ऍक्सिलेटर. झिरो ऍक्सिलेटर मध्ये मी पहिला गिअर टाकलेला आहे. यामध्ये सेफ्टी क्लच दाबल्यानंतर आपलं मशीन पुढे जाणार आहे. बघू शकता मी सेफ्टी क्लच दाबतो, बघू शकता झिरो ऍक्सिलेटरला आपलं मशीन पुढे जात आहे. मी वाय सुद्धा ऍक्सिलेटर वाढवलेला नाही शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे लाईव्ह डेमो आहे, कोणताही हा स्किपेबल व्हिडिओ नाही. त्यानंतर बघू शकता मला रिव्हर्स टाकायचा आहे. मी ह्या झिरो ऍक्सिलेटरला रिव्हर्स सुद्धा टाकून बघतो. बघू शकता मशीन मी न्यूट्रल केलं, हा आपला रिव्हर्स गिअर आहे. तुम्हाला मी म्हणलेलं आहे की आपला रिव्हर्स गिअर इन्क्लूड गिअरबॉक्स मध्ये आहे, तर कोणताही हिसका बसत नाही. बघू शकता रिव्हर्स गिअर मी दाबलाय माझ्या राईट हँड मध्ये आणि हा सेफ्टी क्लच मी दाबतो आता. बघा झिरो ऍक्सिलेटरला आपला रिव्हर्स गिअर सुद्धा येत आहे. शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन आहे. ॲग्रीनियरचं हे 3G model कशा प्रकारे चालतंय लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. झिरो ऍक्सिलेटरला कोणतीच मशीन चालत नाही, ऍक्सिलेटर वाढवून दाखवतात. शेतकरी मित्रांनो, आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण माझ्या मशीन मध्ये दम आहे, त्यामुळे माझ्या बोलण्यात सुद्धा दम आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता हा लाईव्ह डेमो झिरो ऍक्सिलेटरला कसा ॲग्रीनियरचा 3G model चालतंय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्हाला दिलं. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे चालतंय. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण मशीन बंद केल्यानंतर सुद्धा बघू शकता स्मूथ फायरिंग आहे. हे मशीन मी बंद करून दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हे मशीन मी बंद केलं.
स्मूथ फायरिंग आहे. फायरिंग सुद्धा बघितलं अतिशय कमी आहे आणि आपल्या झिरो ॲक्सिलेटरला आपली मशीन पुढे जाते, रन होते. त्यानंतर आहे त्या स्थितीमध्ये रिव्हर्स सुद्धा येते. तर शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन आहे. हे 3G model कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, हा power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा. कारण शेतकरी मित्रांनो, आपली कंपनी तुम्हाला या मशीन सोबत 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये देते, free live demo, free delivery. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही ऑफर आहे. शेतकरी मित्रांनो, ऑफरचा फायदा घ्या आणि स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करून तुम्ही मशीन बुक करू शकता. तुम्हाला जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला भेट देऊ शकता. मी स्वतः तुम्हाला लाईव्ह डेमो देईन. लाईव्ह डेमो दिल्यानंतर तुम्ही ठरवू शकता की कोणतं मॉडेल माझ्यासाठी बेस्ट आहे. यामध्ये 7 HP पासून ते 12 HP पर्यंत सर्व मॉडेल आपल्याकडे आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, power weeder म्हणलं की फक्त Agrineer आणि सबसिडी म्हणलं की फक्त Agrineer, कारण Agrineer कंपनी सबसिडीची पूर्ण प्रोसेस करून देते. यामध्ये बाकीच्या कंपन्या तुम्हाला लाईव्ह डेमो सुद्धा देत नाहीत, सबसिडीची पूर्ण प्रोसेस तुम्हाला करायला लावतात. आपली जी कंपनी आहे ती आपल्या शेतकरी बांधवांना साथ देते. शेतकरी बांधवांना संपूर्ण प्रोसेस ही आपली कंपनी करते. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही लाईनला उभं राहायची गरज नाही. संपूर्ण जे प्रोसेस आहे, free live demo, free delivery, सोबत 5 अटॅचमेंट फ्री, त्यामुळे सोबत माणूस सुद्धा पाठवणार. या सर्व गोष्टी फक्त आपण देतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं मशीनमध्ये जसा दम आहे तसा त्यामध्ये आपण ज्या काही प्रोसेसनं चालतोय त्यामुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देतोय, त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे साथ देत, प्रतिसाद देत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन आजच बुक करा आणि अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with Agrineer या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. कारण वारंवार मी अशाच प्रकारचे अपडेट्स आणि आपल्या मशिनरी, त्याची माहिती, किंमत या सर्व गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.